नमस्कार संगमनेरकर. संगमनेरमध्ये आपण ज्यावेळेस Sangamner बस स्टॉपपासून गुलवाडीकडे जाताना बऱ्याच वेळेस आपण बघतो की हे Sangamner कॉलेजच्या समोर डाव्या साईडला आल्यानंतर शिक्षण प्रसारक संस्था श्री माधव मालपाणी यांचं योग निसर्ग उपचार केंद्र आहे. तर हे नेमकं निसर्ग उपचार केंद्र म्हणजे नेमकं काय आहे, तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. मलाही असाच प्रश्न पडला होता. चला तर मग हे जाणून घेऊया नेमके निसर्ग उपचार केंद्र म्हणजे नेमकं काय आहे. आपण इथे आतमध्ये एंट्री करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, इथे निसर्ग उपचार केंद्र म्हणजे काय आहे नेमकं? थोडी इन्क्वायरी करायची होती.
अच्छा अच्छा. तर निसर्ग उपचार केंद्र म्हणजे थोडक्यात ॲलोपॅथी असते, होमिओपॅथी असते, आयुर्वेदिक असतं. तसंच दुसरी ही चौथी पॅथी म्हणजे Naturopathy, याला Naturopathy म्हणतात. आणि मग निसर्ग उपचार म्हणजे काय की जे पंचमहाभूतामध्ये जे अवेलेबल आहेत तेच आपण इथं ट्री उपचार देतो. मग निसर्ग उपचार म्हणजे थोडक्यात नैसर्गिक उपचार, ज्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आहे, माती आहे, पाणी आहे, हवा आहे, या ज्या पंचतत्व जे आहेत त्याच पद्धतीने इथे उपचार दिले जातात निसर्ग उपचारामध्ये.
सर, मला दाखवू शकता नेमकं कसं प्रकारे आमचं कार्य चालतं तुमचं?
येस येस, नक्कीच दाखवू शकतो. तर हे आपलं ऑफिस आहे, इथं रिसेप्शन आहे, हे ऑफिस आहे. तर या ऑफिसमध्ये जे कोणी पेशंट येतात किंवा जे बॉडी मसाजला येतात तर इथं बिलिंग होतं. आणि प्रथमतः आम्ही अशी सिस्टीम केली की बिलिंग करूनच मग आतमध्ये उपचार घेतले जातात.
इकडे काय आहे सर?
इकडं आपला उपचार विभाग आहे सगळा. तर हा मधला जो आहे ते लॉन आहे. तर इकडे स्टार्टिंगला योगा होतो. तर योगाच्या अशा टोटल सहा बॅचेस आहेत. त्याच्यामध्ये सकाळी सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ आणि संध्याकाळी पाच ते सहा, सव्वा सहा ते सव्वा सात आणि साडेसात ते साडेआठ या अशा सहा बॅचेस योगा होतात.
अच्छा.
आणि एक चार ते पाच पण होते जी प्रेग्नेन्सी महिलांसाठी योगा होतो.
अच्छा, योगा हॉल आहे का इकडे?
तर हा आपला हो तर हा आपला योगा हॉल आहे, ही लायब्ररी आहे.
लायब्ररी कशा करता?
लायब्ररी आपल्याकडे टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचा योग डिप्लोमा आणि Naturopathy कोर्स होतो, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही लायब्ररी केली आहे. त्यानंतर त्यांची क्लासरूम आहे, प्रत्येक रविवारी त्यांचा इथे क्लास पण होतो. तर हा योगा हॉल.
हा योगा हॉल आहे.
हम्म तर इथे सकाळी क्लासेस होतात. थंडी जर कमी असली तर आमचे क्लास वरती टेरेसवर पण होतात.
अच्छा, हे हे काय आहे सर?
हे योगा हे योगा इक्विपमेंट आहे. तर तुम्हाला तिथून दाखवतो मी. ते ओम जे दिसतंय ना ते ध्यान धारणेसाठी ओमचं फ्लेक्स आहे. त्याच्यानंतर ते ब्लॉक आहे, सगळे योगा इक्विपमेंट आहे. ते व्हील आहे, म्हणजे त्याचा आधार घेऊन आपण बॅक बेंडिंग असेल किंवा स्ट्रेचिंग असेल ते केलं जातं. त्यानंतर हे पिलो आहे, हे नी पॅक आहे. त्यानंतर हे योगा इक्विपमेंट आहे. याला म्हणजे जे बॅक बेंडिंगचे जे काही इक्विपमेंट आहेत त्याच्यासाठी स्ट्रेचिंग करण्यासाठी आहे, ते चक्रासनसाठी आहे. आणि ह्या तुम्हाला इकडे चेअर्स दिसते सगळ्या, तर याच्यावर आम्ही चेअर योगा घेतो.
ओके, चेअर्स योगा पण तुम्ही करता?
हो, जो विदेशात जास्त चालतो, पण आपण इथं इंडियनमध्ये आपल्या Sangamner मध्ये पण घेतो.
अच्छा, योगाची साधारणतः फीस वगैरे कशी असते सर?
योगाची सातशे रुपये महिना फी आहे आणि आम्ही सहा महिन्याचं पॅकेज पण केलं आहे. तर त्या सहा महिन्याच्या पॅकेजमध्ये साडेचार हजार त्याची फी आहे. तर साडेचार हजारमध्ये तुम्हाला सहा महिने योगा, सहा महिने मसाज आणि स्टीम बाथ भेटते प्रत्येकी महिन्याला. ही आमची क्लास ही आमची क्लासरूम आहे.
हे काय सर?
महिन्यातून एकदा जेवढे आमचे योगाला साधक येतात त्यांच्यासाठी आम्ही एक सेमिनार ठेवतो, आरोग्याचं एक व्याख्यान ठेवतो आणि विद्यार्थ्यांसाठी ही क्लासरूम.
ओके. अच्छा, इकडे काय आहे सर? हे सेमिनार हा योगाचा हॉल आहे.
योगा हॉल आहे, दोन्ही एकत्र आहे. ह्या योगा मॅट्स आहेत, योगा मॅट्स.
अच्छा, इकडे?
हे हे आमची स्टोर रूम आहे.
अच्छा, इकडे टॉयलेट्स वगैरे?
हो हो, अटॅच टॉयलेट आहेत.
अच्छा,
त्यानंतर तुम्हाला ह्या चार रूम दिसत आहेत, त्याच्यावर विशेष निवास म्हणजे डिलक्स रूम लिहिलेले आहेत. तर ह्या सगळ्या रूम एसी आहेत, प्लस टीव्ही आहे. म्हणजे जे आमच्याकडे निवासी साधक येतात, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये रुग्ण म्हणू शकतो किंवा पेशंट पण म्हणतात, तर आम्ही पेशंटला पेशंट म्हणतच नाही, कारण की जे आमच्याकडे येतात ना ते एवढे क्रिटिकल नसतात, ते एक साधक म्हणूनच येतात.
ओके.
तर त्यांच्यासाठी ही निवास व्यवस्था केलेली आहे, जी बाहेरून लांब लांबचे येतात. त्यानंतर हा जनरल वार्ड आहे महिलांसाठी, ज्यांना रूम रूम घेणे शक्य नसेल तर ते जनरल वार्ड घेतात आणि इथे दहा दिवस असेल, पाच दिवस असेल, सात दिवस असेल, तर अशा दिवसासाठी ते थांबतात इथे.
अच्छा. अच्छा, मग असं सेम जेंट्ससाठी वेगळे आणि लेडीजसाठी वेगळे?
लेडीजसाठी वेगळे, हा उपचार विभाग वेगळा आहे आणि त्यांचा कक्ष पण वेगळा आहे.
अच्छा, स्टाफ पण वेगवेगळे.
हो, स्टाफ पण वेगळे आहे. तर महिलांसाठी महिला स्पेशलिस्ट आहेत, तर इथं महिलांसाठी उपचार विभाग आहे.
अच्छा.
त्यानंतर सेम आपण बघितलं तिकडे जे चार रूम होत्यात, ह्या जेंट्ससाठी चार रूम आहेत, पुन्हा जनरल वार्ड आहेत आणि पुरुषांचं पण उपचार विभाग आहे.
अच्छा,
तर त्याच्यामधली पण आपण काही इक्विपमेंट्स तिथे काय होतं ते पण पाहू शकतो पुरुष उपचार विभागामध्ये. रूम जर बघायचे असेल तर रूम पण बघू शकतो आपण,
एक रूम आम्हाला दाखवू शकता?
नक्कीच दाखवू शकतो तुम्हाला. ही रूम आहे, दोन सिंगल बेड आहेत, कपाट आहेत, एसी आहे, टीव्ही पण आहे.
इंटरनेटची पण सोय आहे सर इथे?
हो, वायफाय पण आहेत. जे आमच्याकडे पेशंट येतात त्यांच्यासाठी वायफाय आहेत.
टॉयलेट बाथरूम अटॅच आहे?
सगळे टॉयलेट बेडरूम अटॅच आहेत, सगळे टॉयलेट कमर्ड आहेत.
अच्छा, इकडे हा जनरल वॉर्ड पुरुषांकरता.
हो, पुरुषांसाठी हा जनरल वार्ड आहे. त्याच्यामध्ये फिजिओथेरपी पण होते, कारण की जे मसाज रूम आहेत ते आम्ही थोडेसे वाढवल्या.
अच्छा,
त्यानंतर तिथली जो फिजिओथेरपी कक्ष आहे तो आम्ही जनरल वॉर्डमध्ये घेतला, कारण की आजकाल जनरल वॉर्डमध्ये कोणी येत नाही, सगळ्यांना हायफाय ट्रीटमेंट पाहिजे असते.
हा तुमचा उपचार विभाग.
हा हा पुरुष उपचार विभाग आहे. तर येथे सुरुवातीला जो पेशंट येतो तर तो त्याचा केस पेपर आमच्या मसाज थेरपिस्टला दाखवतो. तर हे आमचे मसाज थेरपिस्ट आहेत. इथं आल्यानंतर त्या पेशंटची नोंद होते आणि त्याच्यानंतर पेशंटला घेतलं जातं. मग पेशंटला फिजिओथेरपी असेल तर फिजिओथेरपी कक्ष वेगळा आहे. त्यानंतर ह्या बाकीच्या सगळ्या मसाज रूम आहेत.
अच्छा, इथे स्टीम बाथ वगैरे सर्व अवेलेबल आहे.
डॉ हो, सर्व आहे. स्टीम बाथ ही हायड्रोथेरपीमध्ये येते. हायड्रोथेरपीच्या आमच्याकडं पाच ते सात ट्रीटमेंट आहेत.
अच्छा,
हो
म्हणजे प्र-, जे तुमच्याकडे निवासी राहतात आहे, जे धारक तुम्ही निवासी ठेवताय साधक, तर मग त्यांना जेवणाची वगैरे सोय तुम्ही कशी करता काय?
हो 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 येस, नक्की चांगला प्रश्न विचारला. तर जेवणाची सोय सुद्धा आमच्याकडे असते, कारण की इथं जर निसर्ग उपचारामध्ये जे येतात ना, जास्त करून डिटॉक्ससाठी येतात, म्हणजे शरीरशुद्धीसाठी येतात. मग शरीर शुद्ध होण्यासाठी आपल्याला घरच्या जेवणाची गरज नसते, कारण की आपल्या घरच्या जेवणामध्ये मीठ असतं, मसाले असतात, विविध प्रकारचे तेल असतात. त्याच्यामुळे मग तो पेशंट किंवा तो रुग्ण आतून शुद्ध होऊ शकत नाही. खरं तर निसर्ग उपचार हा शुद्धी करण्यासाठीच आहेत, आतली शुद्धी. जसे आपण गाडी महिन्यातून किंवा दोन महिन्यातून गाडी सर्व्हिसिंग करतो, तसं मी म्हणेल की आपली शरीर शुद्धी या ठिकाणी केली जाते. तर इथं जे आमच्याकडे रुग्ण असतात साधक, तर त्यांच्यासाठी जेवणाची सोय असते. मग वेगवेगळे रोज वेगवेगळ्या पद्धतीचे नॅचरल डाईट असतो, म्हणजे त्याला आपण सात्विक भोजन म्हणूयात. तर इथं ती जेवणासाठी हा आमचा भोजन हॉल आहे. स्वयंपाक. त्यानंतर इथं स्वयंपाक बनवला जातो आणि निसर्ग उपचार म्हटलं की स्पेशल मातीच्या भांड्यात हा स्वयंपाक बनवला जातो. तर याच्यामध्ये आम्ही डाळ, भात, विविध प्रकारच्या भाज्या असतील आणि त्याच्यानंतर सोमवारी काय खा काय पाहिजे, मंगळवारी कुठली भाजी पाहिजे, त्याचा चार्ट सुद्धा बनवलेला आहे. म्हणजे आमच्या ज्या स्वयंपाक बनवणाऱ्या मावशी आहेत तर त्या एकदम छान पद्धतीने बनवतात. आणि विविध ज्यूस पण असतात सकाळी, ग्रीन टी असेल, त्याच्यानंतर स्मूदी ज्यूस असेल. स्मूदी ज्यूसमध्ये मग सफरचंद, पालक भाजी, ज्याला आपण ग्रीन ज्यूस म्हणतो, तर ते त्याच्यामध्ये त्याचा समावेश असतो. आणि इथं बोर्ड आहे, त्या बोर्डवर लिहिलं जातं की आज कुठली भाजी आहे, संध्याकाळी कुठली भाजी आहे असं.
इकडे समोर काय आहे सर?
इकडं आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सौरभ मिश्रा. तर प्रथमतः जो रुग्ण येतो पहिल्यांदा, तर आम्ही प्रथम डॉक्टरांना भेटवतो. मग डॉक्टर त्याचं कन्सल्टेशन करतात, थोडक्यात त्या रुग्णाचे माहिती विचारतात, मग त्या रुग्णाला कुठली ट्रीटमेंट दिली पाहिजे. तर इथं केस पेपर होतो आणि केस पेपर झाल्यानंतरच उपचार विभागामध्ये आमचे थेरपिस्ट त्याच्यावर उपचार करतात.
हे doctor Saurabh Mishra, B N Y S, Bachelor of Naturopathy Yogic Science with M S C Yoga.
Namaste sir. Sir नमस्ते.
नमस्कार.
अ, सर आप बता सकते हैं यहाँ पर क- किस बारे में ट्रीटमेंट की जाती है?
यहाँ पर जिस भी जो भी लाइफस्टाइल डिसऑर्डर होता है, जैसे कि डायबिटीज़ हो गया, हाइपरटेंशन हो गया, पेट की खराबी, पेट में जलन, फिर कॉन्स्टिपेशन होना, पेट साफ नहीं होना, सर दर्द होना, ये जितने भी लाइफस्टाइल डिसऑर्डर है जो पथ्य पे डिपेंड करते हैं, उनका सारा इलाज यहाँ पे हो सकता है। क्योंकि ये जो भी निसर्ग उपचार में होता है ये पूरे लाइफस्टाइल बेस्ड ट्रीटमेंट्स होते हैं। तो इसमें ट्रीटमेंट्स आप में आप ये देखोगे कि हम हाइड्रोथेरेपी इस्तेमाल करते हैं, जल चिकित्सा, मिट्टी चिकित्सा, मसाज, शिरोधारा, ये सारी चीज़ों का इस्तेमाल करते हुए, एक्यूपंक्चर, एक्यूप्रेशर, इनका इस्तेमाल करते हुए ही हम सारे इलाज करते हैं। और इसमें किसी भी प्रकार की औषधि या गोलियां हम नहीं देते। ये Naturopathy पूरा ड्रगलेस मेडिसिन है जिसमें इलाज से नेचुरल तरीके से हुआ होता है और आपका जो भी बीमारी होता है वो नेचुरल तरीके से ही रिवर्स किया जाता है.
Thank you sir. ते सामान्य नागरिकही इथे येऊ शकतात.
नक्कीच सामान्य नागरिक येऊ शकतो. त्यासाठी आम्ही जनरल वार्ड पण बनवला, म्हणजे कुठलाही पेशंट इथे येऊ शकतो. म्हणजे ज्याला एखादा आजार आहे किंवा नाही आहे, जो एकदम फिट पण आहे तो पण सुद्धा ही ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि जो अनफिट पण आहे एखादा, म्हणजे त्याला त्रास होत असेल तर त्याच्यावर सुद्धा आपण इथे उपचार करतो.
Thank you sir.
Welcome.
मित्रांनो, आपण नक्कीच या निसर्ग उपचार केंद्राला लवकरच भेट द्यावी अशी अपेक्षा करतो.